येतोय आणि मी दिसतेय. जस्ट मला कमेंट्समध्ये ऑल ओके म्हणून सांगा, म्हणजे मला कळेल की आजचा लाईव्ह आपल्याला सुरू करायची ही वेळ झालेली आहे. तर I hope माझा आवाज येतोय आणि मी दिसतेय. ते कोणी मला लाईव्ह बघतायत त्यांनी प्लीज कन्फर्म करा. जोपर्यंत कन्फर्मेशन येत आहे तोपर्यंत स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं. आजचा जो टॉपिक आहे, आजचा जो विषय आहे आणि ज्याच्यावर आपण healing करणार आहे, तर तो टॉपिक तेवढाच महत्त्वाचा आहे, निग्लेक्टेड आहे खरं तर. कोणी या विषयात बोलायला तयार नसतं किंवा ते सबकॉन्शियस लेवलली रिलीज करायला तयार नसतं. ते रिलीज केल्याशिवाय अट्रॅक्शन, समृद्धीचं अट्रॅक्शन, अबंडन्सचं अट्रॅक्शन होणार नाही, कारण की ते खोलवर रुजलेलं आहे आणि ते खोलवर अफेक्टही करते. Yes, thank you, thank you so much for all okay. चला सुरू करूयात. तर welcome or welcome back तुमच्या सगळ्यांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. माझं नाव AMRUTASURDAS, मी लाईफ बॅलन्सिंग कोच आहे. या चॅनलवर तुम्हाला healing, mind programming, law of attraction असे वेगवेगळ्या विषयांवर लाईव्ह सेशन्स बघायला मिळतील, लाईव्ह व्हिडिओ बघायला मिळतील. काही काही मॅजिकल मिरॅक्युलस सक्सेस स्टोरीज आयुष्यातल्या रिअल लाईफ हिरोजच्या आणि हिरोईन्सच्या तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. चला सुरू करूयात की आपला हा जो आजचा आहे की पैशाची समृद्धी अट्रॅक्ट करायची आहे. पैसा असं नाही, माझ्या दृष्टीने सुख समृद्धी ही सगळ्या साईडनी असते. तर काही ज्या समस्या असतात किंवा आपण म्हणूया की फायनान्शियल वुंड्स, आर्थिक जखमा म्हणूया, अगदी लिटरल ट्रान्सलेट करायचं झालं तर, की ज्या खोलवर रुजलेल्या आहेत, सबकॉन्शियसली अतिशय दडून बसलेल्या आहेत आणि त्या सारख्या सारख्या वर डोकं काढतात जेव्हाही कुठली चांगली संधी येते तेव्हा, किंवा जेव्हाही इन्व्हेस्ट करायची वेळ येते तेव्हा, जेव्हा कुठे कुठलंही नेक्स्ट पाऊल, चांगलं पाऊल उचलायचं आहे, आयुष्यामध्ये पुढे जायचं आहे तेव्हा, किंवा मागच्या काही घटनांमुळे की जिथे आर्थिक फसवणूक झाली आहे, मे बी नुकसान झालेलं आहे, या सगळ्यांमुळे पुढे जाण्याची इच्छा तर होते पण परत पाय मागे खेचले जातात आणि या गोष्टीला पर्याय काय हेच कळत नाही. आणि त्याच त्याच चक्रात मनही अडकतं आणि एनर्जी व्हायब्रेशन्सही अडकतात, पैशाचेही आणि तुमचेही. Agree? Tell me in the chat box A, म्हणजे मला कळेल की तुम्हाला हे रेझोनेट होतंय. की भीती वाटणे पैशाविषयी, जरा जास्त पैसे पर्समध्ये किंवा वॉलेटमध्ये असले की नको पहिलं घरी जाऊयात, नको पहिले जिथे ज्यांना द्यायचे तिकडे जाऊयात, इथे इकडे तिकडे नको फिरायला, किंवा कमी झाले तरीही भीती आहे की कसं करायचं, काय करायचं, ह्याच्यामुळे झालं, त्याच्यामुळे झालं, या सगळ्या भीती वाटणं पैशाविषयीचं. त्यानंतर रागही आहे की हा पैसा असं का करतोय किंवा ही आर्थिक समृद्धी माझ्या आयुष्यात का नाहीये, मी एवढं कष्ट घेते किंवा घेतो, माझी मेहनत कुठे कमी पडते आणि माझ्याजवळ येतोय, टिकत नाहीये आणि तो लगेच जातोय. म्हणजे येण्याला एकच वाटे, जाण्याला हजार वाटा आहेत. तर याला फायनान्शियल वुंड्स म्हणतात. यापेक्षाही डीप डाऊन दडलेले असतात. आणि हे ज्या फायनान्शियल वुंड्स आहेत किंवा हे जे मी आत्ता तुमच्याशी चर्चा करते, हे असं नाही आहे की आत्ता आत्ता झालंय. मे बी तुमचं जे काही वय असेल की तुमच्या ग्रोथ पिरियडमध्ये झालंय किंवा तुम्ही आत्ता कमवायला लागले असाल किंवा आत्ता आत्ता नोकरी लागलेला असाल किंवा नोकरी करून 20 एक वर्ष झालेली आहे, तर आत्ता आत्ता तयार झाले असं नाहीये. ह्या ज्या फायनान्शियल वुंड्स आहेत, ह्या ज्या जखमा आहेत, मनी विषयीच्या ज्या सबकॉन्शियस लेवलला हे जे ट्रिगर्स पडलेले आहेत, हे लहानपणीपासनं सुद्धा असतात. 90% जे जेव्हा जेव्हा मी ICH करते, म्हणजे inner child healing 1-to-1 सेशन्समध्ये करते, तेव्हा 90% त्या लोकांचा पैशाविषयीचा हा जो माइंडसेट आहे आणि हे जे फायनान्शियल वुंड्स आहेत हे लहानपणीपासून चालत आलेले असतात. आणि मग त्याच्याविषयी एक समजूत तयार होते मनामध्ये आणि ती समजूत तुमच्या मनीविषयीचे ब्लॉकेजेस तयार करते. पैशाचं अट्रॅक्शन होतं, इथपर्यंत होतं आणि ते परत मागे फिरतं, ते तुमच्यापर्यंत पोहोचतच नाही. कारण की जसं जसं अट्रॅक्शन व्हायला लागतं तसं तसं ही फिअर, एन्झायटी, काळजी, कोणाला द्यायचेत, किती द्यायचेत, ह्या सगळ्या प्रकारच्या विचारांनी तो इथे येतो, अगदी हातातोंडाशी येतो म्हणूया आपण, आणि पैसा परत मागे फिरतो. तर याबद्दल खूप सारे हिलिंग्स, माइंड प्रोग्रामिंग सेशन्स आमच्या daily healing चॅलेंजमध्ये दरवेळेस होत असतात, दर आठवड्याला होत असतात, वेगवेगळ्या गोष्टींसाठी होत असतात. त्यामुळे त्यांचा मनी ब्लॉकेजेस रिलीज व्हायला मदत होते. तर जेव्हा तुम्ही तिथे जॉईन व्हाल तेव्हा तर तुम्ही बघालच, <clears throat> पण तत्पूर्वी आत्ता आपण या टॉपिकसाठी healing आणि टॅपिंग करणार आहोत. <clears throat> किती जणांना आत्ता या पैशाविषयीचं, जसं मी आत्ता एक्सप्लेन केलं की असं फायनान्शियल वुंड्स असतात, तर जे कोणी लाईव्ह बघतायत किंवा जे मला आत्ता बघतायत लगेच लगेच, त्यांनी मला सांगा की किती जणांना आयुष्यामध्ये अशा आत्ता इमिजिएटली अशा फायनान्शियल वुंड्स आठवत आहेत. मे बी 2, 3, 10, 12 किती आठवत आहेत मला चॅट बॉक्समध्ये सांगा. Yes, thank you, thank you. किती आठवतात? 10, 12, 3, 4, 5 किती आहेत अशा फायनान्शियल वुंड्स तुमच्या आयुष्यामध्ये जे तुम्हाला आत्ता रिसेंटली आठवत असतील? मी अगदी लहानपणापासून विचारणार नाही, कारण की ते काढण्यासाठी एक स्पेसिफिक टेक्निक्स असतात, काही सेशन्स असतात, तर त्याला वेळ लागतो. येस, बऱ्याच आहेत, पण मी काउंट विचारते. <laughs> किती काउंट आहे? 10, 12, 13 किती आहेत? किती काउंट आहे तुमच्या आयुष्यात अशा फायनान्शियल वुंड्सचा किती काउंट आहे? तर हा काउंट का घ्यायचा आहे की इमॅजिन जर का ह्या 5 किंवा 10 जरी तुमच्या आयुष्यात ह्या वुंड्स आहेत किंवा या गोष्टीचे ट्रिगर्स आहेत म्हणूया आता आपण, तर ते खूप पुरेसे आहेत तुमचं मनी अट्रॅक्शन ब्लॉक करण्यासाठी किंवा मनी फ्रिक्वेन्सी तुमच्यापर्यंत येण्यासाठी ब्लॉक करण्यासाठी. म्हणजे तुमची फ्रिक्वेन्सी इथे आहे, मनी फ्रिक्वेन्सी इथेच आहे, ती अलाइनमेंटमध्ये येणारच नाही. यासाठी ह्या खूप आहेत. येस, 10, 5, 5. येस. तर या सगळ्या प्रकारच्या ज्या फायनान्शियल वुंड्स आहेत की मला वेळेला मिळाले नाहीत किंवा वेळेला कधीच उपलब्ध नसतात, ही ही एक जखमच आहे. मला जेव्हा वेळ गरज होती तेव्हा मला पैसा उपलब्ध नव्हता, ही पण एक जखम आहे, ही पण एक पॅटर्न आहे आणि तो पॅटर्न रिपीट होत राहतो. मग तुम्हाला जेव्हा गरज आहे तेव्हाच नेमकं तुम्हाला असं वाटायला लागतं, तो लॅकिंग माइंडसेट यायला लागतो, तो एक पोकळी निर्माण व्हायला लागते की नाही, हे एवढं पुरेसं नाहीये, आत्ता मला याच्यानी एवढी माझी जी गरज आहे ती फुलफिल होणार नाही, ती भागणार नाहीये पैशाची. आणि या सगळ्या माइंडसेटमुळे मन त्याच्यातच गुंततं. जसं मनी तसंच प्रत्यक्षात असं आहे, कारण की मॅनिफेस्टेशनचा नियमच हा आहे की जे तुमच्या सबकॉन्शियस लेवलला विचारात जास्तीत जास्त वेळ असतं ते मूर्तिमंत रूपात येतं. आणि what goes around comes around. तुम्ही ज्या एनर्जीज पाठवताय पैशाला, मनीला, तुमच्याच सुखसमृद्धीला, त्याच एनर्जी बाउन्स बॅक होऊन तुमच्याकडे परत येणार आहेत. येस, 5, 6, 7. आणि I am damn sure, म्हणजे मी खरंच शुअर आहे इतक्या वर्षांच्या प्रॅक्टिस नंतर किंवा आता हे इनर चाइल्ड healing किंवा जे काही daily healing चालू आहे त्याच्यामध्ये जर का मी एक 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 तुम्हाला सांगायला लागले ना, तर तुम्ही प्रत्येकाला हो म्हणाल. या फायनान्शियल वुंड्सला एक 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 जर का मी लिस्ट डाऊन केली की हे असं आहे का, तर हो म्हणाल, हे असं आहे का, तर हो म्हणाल. इतक्या डीप डाऊन त्या असतात, आपल्याला लक्षातही येत नाही की ह्या गोष्टी मला बोचतायत आणि यामुळे मला पैशाविषयीचा एक घाबरट, एक भीतीदायक माझं नातं तयार झालेलं आहे. पैशाविषयी माझं फ्रेंडली असं चांगलं असं नातंच प्रस्थापित होत नाही आहे, एस्टॅब्लिश होत नाही. ओके, चला तर मग सुरू करूयात आपलं हे मनी वुंड्स, म्हणजे हे जे फायनान्शियल वुंड्स आहेत पैशाच्या समृद्धीसाठी. आधी आपण मनी ब्लॉकेजेस रिलीज करूया आणि त्यासाठी आता आपण सुरुवात करणार आहे hooponoponoने. hooponopono आणि EFT हे दोन्ही काय आहे हा मला प्रत्येक वेळेस प्रश्न येतो. चॅनलवर त्याचा डिटेल व्हिडिओ आहे. खूप जणांना असं वाटतं की मला हे सगळं माहिती आहे. हो, नक्की तुम्हाला माहीत असणार आहे, कारण की आत्ता सध्या याबाबत तुम्हाला भरपूर अवेअरनेस सोशल मीडियाच्या माध्यमातून मिळत असेल. पण कोणतीही गोष्ट माहीत असणे, त्याचा डीप डाऊन स्वतःवर असर करून घेणे आणि ती पूर्णपणे त्याच्यामध्ये काय म्हणूया पारंगत होणे, त्याच्यामध्ये मास्टरी मिळवणे, ह्या सगळ्यात खूप फरक आहे. त्यामुळे माहीत असून काय होतं, एकदा दोनदा तुम्ही ट्राय करता, एखाद दुसऱ्या वेळेस तुम्ही ट्राय करता, रिझल्ट मिळाला की तुम्ही सोडून जाता. तर याला कन्सिस्टन्सी पाहिजे, सातत्य पाहिजे. आणि त्या सातत्यासाठी तासन तास बसून राहिलेत बाबा, तासन तास काही रिच्युअल्स करतायत, काय काय करतायत, तर अशी काहीही गरज नाही. आपल्या daily healing चॅलेंजमध्ये hooponopono, EFT, mind programming हे डेली बेसिसवर होत असतं आणि अगदी सरळ साध्या सोप्या पद्धतीने होत असतं. ते तुमच्या ऑटो पायलट मोडवर इम्प्लांट केलं जातं आणि जेणेकरून तुम्हाला फक्त आणि फक्त तिथे यायचं आहे, बाकी काही करायचं नाहीये. डेलीची प्रॅक्टिस कशी करायची, काय करायची, ती 5-10 मिनिटात तुमची होऊन जाते.
त्यासाठी तुम्हाला असं खूप काही भरमसाठ करावं लागत नाही. आणि जिथे साधं सरळ करायचंय ना तिथे मन लवकर जास्त एकाग्र व्हायला सुरुवात होतं. जिथे खूप तामझाम करायचंय, अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास लागणार आहे, तिथे मन प्रोक्रास्टिनेट करायला लागतं. एक दिवस करतं, दोन दिवस करत नाही. Agree? Tell me in the chat box 100%, म्हणजे मला कळेल की तुम्हाला हे रेझोनेट होतंय. चलो आता आपण hooponopono करूया. त्यासाठी आपण आपल्या स्कॅटर्ड एनर्जी असतात, सगळीकडे विचार पसरलेले असतात दिवसभर, त्या एनर्जीला अलाइनमेंटमध्ये आणूया. टेक अ डीप ब्रेथ, एक दीर्घ श्वास घेऊयात. सावकाश सोडायचे, अतिशय सावकाश. Relax your energy, relax and relax. Hands on your heart. आपल्या हृदयावर हात ठेवायचा आहे. बघायचं आपलं अंतर्मन आपल्या हृदयावर जे श्वासामार्फत आहे ते श्वास आपल्याला जाणवतोय का? आणि माझ्या मागे म्हणायचा प्रयत्न करायचा आहे. 1 ते 10च्या स्केलवर, म्हणजे 1 to 10च्या स्केलवर आत्ता ती एक कुठली तरी फायनान्शियल वुंड घ्यायचं, एक कुठला तरी तो ट्रिगर घ्यायचा आहे जो तुम्हाला मनीबाबत त्रास देतोय, पैशाबाबत त्रास देतोय, किंवा ती एक आठवण असेल कुठलीही, ती एकच आत्ता घ्या, सगळ्या नका घेऊ. हा व्हिडिओ कायमस्वरूपी युट्यूबवर राहणार आहे, तुम्ही नंतरही प्रॅक्टिस करू शकता. तर एक कुठलं तरी घ्यायचंय आणि ती जी एक ट्रिगर आहे किंवा फायनान्शियल वुंड आहे, तुमची जखम आहे मनामध्ये साचून राहिलेली, तिला किती मार्क द्याल, म्हणजे किती ट्रिगर करते ती तुम्हाला? 10, 9, 8, किती मार्क द्याल मला चॅट बॉक्समध्ये सांगा. आणि तिचा तो मार्कही लक्षात ठेवा. ती 0 लेवलला येईपर्यंत तुम्हाला hooponopono आणि EFT मदत करेल. अगदी इमिजिएटली ते 0वर येऊ शकतं. सो डिअर मनी, माझ्या मनात पैशाविषयीच्या असलेल्या या जखमा, या समस्या ज्यांना मी प्रॉब्लेम्स म्हणते आणि त्यांना मोठं करते वारंवार विचार करून, I am sorry, I am really sorry. पैशाशी सुद्धा मैत्रीपूर्ण नातं होऊ शकतं हा विचारच मी कधी करत नाही. I am really sorry for that. I am sorry. सतत कुठेही जाताना माझ्या मनात तिथे गेल्यावर किती आनंद मिळेल किंवा कोण भेटेल, कसं छान वाटेल, यापेक्षाही किती पैसे खर्च होतील हाच विचार मनात येतो. I am really sorry for that. I am sorry. पैसा आहे तर माझं अस्तित्व आहे, पैसा आहे तर आनंद आहे, अदरवाईज नाही. हे समीकरण मी माझ्या मनात अतिशय घट्ट करून ठेवलेलं आहे. I am really sorry for that. I am sorry. ह्या ज्या काही समस्या माझ्या आयुष्यात आहेत त्यामध्ये मी एक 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 माणूस किंवा ती संस्था जे कोणी आहे त्यांना ब्लेम करत राहते, त्याचं सोल्युशन शोधायला तयार नाही. I am really sorry for that. Please forgive me. पुढची काळजी करून आत्ताची आलेली संधी मी घेतच नाही, त्याच्यावर निर्णयच घेत नाही आणि त्या संधीचं सोनं करायचाही निर्णय घेत नाही. Please forgive me for that.
Please forgive me. माझ्यासमोर आलेली कुठलीही अपॉर्च्युनिटी माझे पैसे घालवेल का, बुडवेल का, हीच शंका माझ्या सगळ्यात आधी मनात येते आणि त्यामुळे मी अशा अनेक संधी सोडून देते. Please forgive me for that. Please forgive me. माझा जॉब धड नाही, माझा बिझनेस धड नाही या आणि मला जॉब आणि बिझनेसच नाही, मी काहीच करत नाही या आणि अनेक गोष्टी माझ्या पैशाच्या सुखसमृद्धीच्या मार्गात अडथळा आहेत, हा समज मी करून घेतलेला आहे. Please forgive me for that and thank you so much. या जखमा रिलीज करण्यासाठी healing एक प्रभावी टूल माझ्याकडे आहे, एक प्रभावी प्रेयर माझ्याकडे आहे. Thank you so much. Thank you dear money. या सगळ्यांमध्ये, या सगळ्या माझ्या माइंडसेटमध्ये सुद्धा तू माझ्याकडे अखंड अट्रॅक्ट होत आहेस, त्यासाठी thank you. And I love money. I really really love money. माझं पैशाशी चांगलं मैत्रीपूर्ण नातं व्हावं यासाठी मी अफर्म करेल, स्वतःला प्रॉमिस करेल, इथून पुढे कुठलीही संधी आली, कुठेही जाण्याची वेळ आली, इन्व्हेस्ट करण्याची वेळ आली, तर ती काळजी, एन्झायटी, फिअर या सगळ्या नकारात्मक ऊर्जा त्यामध्ये टाकणार नाही. I promise to myself and I promise to my money. माझ्या मनी फ्रिक्वेन्सीला मी प्रॉमिस करते. Dear money, I am sorry, please forgive me, thank you and I love you. एक दीर्घ श्वास घेऊया. Take a deep breath आणि सावकाश सोडायचं, अतिशय सावकाश. Relax your energy, relax and relax, just relax. Rub your hands and absorb all the healing energy. किती पॉइंटनी कमी झाला आत्ता hooponopono केल्यानंतर हे मला चॅट बॉक्समध्ये नक्की सांगा. खूप वेळा असं होतं की तुम्ही प्रयत्न खरंच प्रामाणिकपणे करत असाल, खरंच तेवढी मेहनत घेत असाल तुमची मनी फ्रिक्वेन्सी बॅलन्स करण्यासाठी, पण काही गोष्टी तुम्हाला अडवत असतील किंवा काही एनर्जीज ज्या आहेत त्या तुमच्या अलाइनमेंटमध्ये नाहीत, असंही होत असेल तर या सगळ्याला जेव्हा तुम्ही healing आणि टॅपिंगची जोड देता तेव्हा तुमचे केलेले प्रयत्न, तुमचा असलेला माइंडसेट, तुम्हाला जे मॅनिफेस्ट करायचं आहे त्याही एनर्जीज तुमच्या अलाइनमेंटमध्ये यायला लागतात. मधले तुमच्या आणि तुमच्या मनी फ्रिक्वेन्सीच्या मधले जे अडथळे आहेत, जे कधी फक्त नकारात्मक ऊर्जेने तयार होत आहेत, कधी कोणाच्या बोलण्या वागण्यामुळे होत आहेत, कधी मागच्या काही आठवणींमुळे होतात, तेही रिलीज होऊन जातील आणि तुमच्या प्रयत्नांना खऱ्या अर्थानं मनी मॅग्नेट तुम्हाला अट्रॅक्ट करायला सोपं जाईल. कसं होईल, काय होईल, ह्या जर का तुम्हाला हा प्रश्न असेल तर उद्या म्हणजे 22 फेब्रुवारीला संध्याकाळी 7:30 वाजता healing and mind programming session आहे, स्पेशली मनीसाठी, आपल्या वेल्थ अबंडन्ससाठी आहे.
आणि ते लाईव्ह होणार आहे. तिथे तुम्ही लाईव्ह सेशनमध्ये तुमची मनी फ्रिक्वेन्सी अट्रॅक्ट कशी करायची, त्याला healing कसं द्यायचं, त्याला बॅलन्स कसं करायचं, हे सगळं तुम्ही बघाल. तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तुम्ही व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करून उद्याचं फ्री सेशन अटेंड करू शकता आणि तिथेही तुमची मनी फ्रिक्वेन्सी हाय करू शकता. ओके, तर आता आपण टॅपिंग करायला सुरुवात करूया. टॅपिंग काय आहे? तर टॅपिंग आपल्या मेरिडियन पॉईंट्समध्ये, म्हणजे आपण आता मनातनं काढलं, मनाची पाटी कोरी करतोय, एक एक जखम अशी छानपैकी हील करतोय, पण शरीरातही ते अडकून बसलेलं आहे. कारण की शेवटी आपले मनातले विचार आपल्या शरीरातच अडकतात, कारण की त्यांना माहीत नाहीये की कुठून बाहेर पडायचं. तर त्या शरीरात त्या मेरिडियन पॉईंट्समध्ये जिथे जिथे या नकारात्मक ऊर्जा अडकलेल्या आहेत तिथे तिथे आपण पर्टिक्युलर वर्ड फ्रिक्वेन्सीने टॅप करतो, म्हणजे शब्द ब्रह्माबरोबरच टॅपिंग करतो आणि तिथूनही या सगळ्या नकारात्मक ऊर्जा रिलीज करतो. नाही तर कंबरदुखी म्हणजे लोअर बॅक पेन हा सारखा दुखणं जर का तुम्हाला वारंवार होतंय तर याचा पूर्णपणे अर्थ हा आहे की तुम्ही सतत पैशाची काळजी करताय. हे फक्त मी एक जनरिक उदाहरण दिलं, असे बरीच उदाहरणं आहेत की तुम्ही पैशाची काळजी करताय किंवा पैशाविषयी तुमच्या मनात एक तिडीक बसलेली आहे, एक राग बसलेला आहे. हे फक्त एक जनरिक उदाहरण आहे. तर ती कंबरदुखी तुम्ही सगळे उपाय करून सुद्धा राहत नाहीये. टॅपिंग करून बघा, healing करून बघा, तुमची कंबर हील होईल आणि ती दुखणं तुमचं कायमचं निघून जाईल, कारण की तुम्ही मनातनं या सगळ्या गोष्टी रिलीज करताय, पर्यायानं टॅपिंगद्वारेही रिलीज करताय. सो स्टार्ट विथ मी. आपण आता टॅप करूया. हे कराटे चॉप पॉइंट आहे, या चार बोटांनी आपण टॅप करूया. इवन दो माझ्या मागे म्हणायचंय, जरीही माझ्या मनात पैशाविषयीच्या या वुंड्स, या जखमा, या समस्या सतत येतात, सतत मला त्याचा विचार पडतो, सतत मी त्याच त्याच गोष्टींचा, माझ्याकडे किती कमी आहे, मला कुणी धोका दिला, माझं कसं फसवणूक झाली, पैसे कसे बुडाले, कर्ज किती आहे, याच गोष्टींचा मी सतत विचार करत राहते. तरीही मी पूर्णपणे स्वतःचा स्वीकार करते, माझ्या मनी फ्रिक्वेन्सीचा ती जशी आहे तसाही स्वीकार करते आणि ती वाढवण्याची 100% जबाबदारी घेते आणि माझ्या मनी फ्रिक्वेन्सीला अलाव करते नखशिखांत माझ्यामध्ये फ्लो होण्यासाठी. I take 100% responsibility of my financial growth. एक दीर्घ श्वास घेऊयात, सावकाश सोडायचं, अतिशय सावकाश. Relax your energy, relax and relax. आता आपण मेरिडियन पॉइंट्सला टॅप करणार आहे. माझ्यासोबत टॅपिंग करायला सुरुवात करा. मला वाटणारी सतत पैशाची काळजी रिलीज. एखाद्या ठिकाणी अडकलेले आहेत त्याविषयीचा येणारा राग, ते पैसे माझे एखाद्या ठिकाणी अडकलेले आहेत आणि त्याविषयीचा येणारा राग रिलीज.
या सगळ्याला कारणीभूत मीच आहे. मी त्यावेळेस व्यवस्थित विचार केला नाही म्हणून स्वतःला दिलेला दोष. रिलीज. पैसा हा फक्त चांगल्या मोठ्या लोकांकडेच येतो, माझ्यासारख्यांकडे नाही, हा पाळलेला भ्रम. रिलीज. सतत कुठलीही कॅल्क्युलेशन्स आनंद किती मिळेल याकडे न बघता पैसे किती लागतील याकडे बघण्याचा माझा दृष्टिकोन. रिलीज. या सगळ्यासाठी कारणीभूत माझी आर्थिक परिस्थिती आहे किंवा माझे नातलग आहेत, माझं बालपणापासूनच असलेली मनी फ्रिक्वेन्सी आहे, याला दिलेला दोष. रिलीज. कळत नकळत स्वतःच्या जॉब, बिझनेस यांनाही दिलेला दोष. रिलीज. पैशाविषयीचं सतत लॅकिंग माइंडसेट, किती कमतरता आहे त्याच विषयी केलेला सातत्यानं विचार. रिलीज. एखाद्याकडे चुकून मनात नसतानाही जलस वृत्तीने बघितलं जाण्याचा तो झोन किंवा तो मनाचा भाव. रिलीज. माझ्याच बाबतीत असं सगळ्या दुर्घटना घडतात, माझेच पैसे फसतात. रिलीज. मागच्या वेळेस पैसे फसले होते म्हटल्यावर या वेळेस ही जी संधी आली आहे याच्यात मी पूर्णपणे जर का झोकून दिलं तर तसंच होईल, हे भविष्याविषयीचे अफर्मेशन्स. रिलीज. माझं आर्थिक स्थैर्य कधी होणार आहे याचं प्रूफ मिळाल्याशिवाय मी कामच करणार नाही, हा केलेला अडमुठेपणा. रिलीज. मला सतत भविष्याचं प्रूफ हवंय, भविष्याविषयीच काळजी आहे आणि ती काळजी फक्त पैशाविषयी आहे. रिलीज. आणि या सगळ्याचा स्ट्रेस माझ्या मणक्यावर, माझ्या स्पायनल कॉर्डवर होत आहे. रिलीज. इव्हन दो जरीही या सगळ्या गोष्टी खऱ्या असल्या तरीही मी आत्ता या क्षणी माझ्या नकारात्मक ऊर्जेला, पैशाविषयी मीच तयार केलेल्या नकारात्मक ऊर्जेला रिलीज करते, पूर्णपणे let go करते आणि मला स्वतःला हील करण्याचा चान्स देते. आणि I choose to believe की येस, माझ्याकडे सुखसमृद्धी येणारच आहे, आहेच आहे, यावर ठामपणे विश्वास करते आणि त्याच प्रकारे माझ्या मनी एनर्जीशी अलाइनमेंटमध्ये राहते. I take 100% responsibility with this promise of my financial growth. याच प्रॉमिससहित मी माझ्या सुखसमृद्धीची 100% जबाबदारी घेते. एक दीर्घ श्वास घेऊयात. हे स्कॅटर्ड एनर्जी पूर्णपणे अलाइनमेंटमध्ये आणूयात. सावकाश सोडायचं, अतिशय सावकाश. Relax energy, relax and relax, just relax. Close your hands, absorb all the healing energy.
ग्रेट. तर जे कोणी मला बघतायत लाईव्ह, तर त्यांनी मला सांगू शकता की किती पॉईंटनी आत्ता तो जो एक मी तुम्हाला सांगितलं होतं मनात इंटेन्शन सेट करून किती एक जखम, तुमची एक समस्या, एक प्रॉब्लेम, एक चॅलेंज जो पैशाविषयीचा तुमच्या मनात वारंवार येतो, तो प्रॉब्लेम आत्ता किती पॉईंटनी त्याचा त्रास तुमच्या आत्ता सबकॉन्शियस लेवलला हे सगळं केल्यानंतर किती पॉईंटनी कमी झालं हे मला सांगा. कारण की जोपर्यंत तुम्ही हा त्रास मनातनं नाही घालवते तोपर्यंत ते अट्रॅक्शन होणार नाही, तोपर्यंत सोल्युशन समोर जरी असलं तरी तुम्हाला ते भासणार नाही, ते दिसणार नाही. संधी जरी असली समोर तुमच्या समोर उभी तरीही तुम्ही तिच्याकडे शंकेच्याच नजरेने बघाल आणि ती संधी कुठल्या तरी दुसऱ्या माणसाला निघून जाईल. त्याचं चांगलं झाल्यावर मग मात्र फक्त रिग्रेट करावं लागेल की अरे मी केलं असतं तर त्यावेळेस बरं झालं असतं. येस, 5. आधी किती होतं मला सांगा, किती पॉईंटनी रिलीज झालं ते सांगा, कारण की हे रिलीज वर्क करणं खूप जास्त गरजेचं आहे. ह्या रिलीज वर्कनी तुमची मनी फ्रिक्वेन्सी अट्रॅक्ट होईल. तुम्हाला पैशाविषयीचा राग जो आहे, जी चीड आहे, जी काळजी आहे, जी भीती आहे, हे सगळ्या नकारात्मक इमोशन्स, भावना रिलीज व्हायला लागतील आणि तुमची मनी फ्रिक्वेन्सी दिवसेंदिवस मॅच व्हायला लागेल, अट्रॅक्ट व्हायला लागेल. याहीपेक्षा जास्त प्रत्यक्ष healing, जे पॉवरफुल healing जे प्रत्येक सेशनमध्ये होतं ते जर का अनुभवायचं असेल तर मी जसं मगाशी सांगितलं तसं उद्या 22 फेब्रुवारीला शनिवारी संध्याकाळी 7:30 वाजता healing and mind programming session आहे. फ्री सेशन आहे, मराठीमध्ये आहे. त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे व्हॉट्सॲप ग्रुपची. तुम्ही ग्रुपमध्ये जॉईन झाल्यानंतर तुम्हाला उद्याचे सगळे डिटेल्स मिळतील, उद्याच्या सेशनची झूम लिंकसुद्धा मिळेल. तर तुम्हाला तिथे लाईव्ह या हिलिंगचा फायदा घेता येईल. daily healing चॅलेंजमध्ये मायन्यूट डिटेलला जसं मी सांगितलं ना की मी जर का लिस्ट काढली तर अशा फायनान्शियल वुंड्स तुम्हाला खूप दिसतील, अशा समस्या, जखमा खूप दिसतील. त्या प्रत्येक डिटेलवर काम होतं. प्रत्येक वेळेस दर आठवड्याला मनी healing केलं जातं आणि त्यामुळे त्या सगळ्यांची मनी फ्रिक्वेन्सी हाय झालेली आहे, पैशाविषयीची काळजी कमी झालेली आहे आणि अट्रॅक्शनही फास्ट होत आहे. तुम्हालाही त्याचा अनुभव घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचीही सगळी माहिती दिलेली आहे, त्याचीही लिंक दिलेली आहे www.amrutasurdas.com/dailyhealingchallenge. तुम्ही तिथे जाऊन माहिती बघू शकता. पण मी सजेस्ट करेन आधी उद्याचं live money healing session attend करा. ओके, चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याने काय होईल तर जेव्हा जेव्हा मी लाईव्ह येत असेल तेव्हा तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल सगळ्यात आधी, त्यामुळे तुमचं लाईव्ह सेशन मिस होणार नाही. तुम्हाला इथे माझ्याशी लाईव्ह इंटरॅक्शन करता येईल. नो डाऊट मी कमेंट्स वाचते, पण आत्ता इथे लाईव्ह इंटरॅक्शन करता येईल. 90% आपल्या चॅनलवरती व्हिडिओ हे लाईव्ह असतात, मी लाईव्ह healing घेते, इथे कुठलीही स्क्रिप्ट नाही, त्यामुळे मला लाईव्ह कनेक्ट व्हायला आवडतं.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला हे शेअरही करता येईल. ह्याचं वारंवार प्रॅक्टिस करून, वारंवार healing करून तुम्हाला स्वतःला बॅलन्स करता येईल, स्वतःच्या मनातल्या त्या सगळ्या नकारात्मक ऊर्जा रिलीज करता येईल. त्यासाठी सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ अशा कोणाला तरी शेअर करा जे सतत फक्त आणि फक्त पैशाचीच काळजी करतायत, त्या क्षणातला आनंद उपभोग घेत नाहीयेत, उपभोगत नाहीयेत. अशा कोणत्याही तुमच्या जवळच्या 3 लोकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुम्ही त्यांच्यातलाही मनातला या नकारात्मक ऊर्जा रिलीज करण्यासाठी मदत करताय. चला, thank you so much for practicing with me. माझ्यासोबत प्रॅक्टिस करण्यासाठी 4 पर्यंत कमी झाला. Wow, great. तुम्ही परत एकदा करा, अजून अजून कमी होईल. Thank you so much for practicing with me. माझ्यासोबत प्रॅक्टिस करण्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटूया अशाच एका लाईव्ह सेशन सहित आणि उद्या संध्याकाळी 7:30 वाजता live money healing and mind programming सेशनमध्ये. Thank you so much. Bye bye.